विडंबन काव्य जेवणातली कढी. कवी जयंत भावे, ठाणे. जेवणातली कढी अशीच असू दे, आजची कढी मनपसंत होऊ दे. खुशविते मना प्रिया हातची जेवणे, आवडते वेड्याला कढी तिनेच करणे. मनातला चांदवा फुलत नाचू दे, जेवणातली कढी अशीच असू दे. घरातून स्वयंपाकाचा स्वाद सुटला, ठसका फोडणीचा मज लागला. कढीवरी यथेच्छ ताव मारू दे, जेवणातली कढी अशीच असू दे. होऊ दे अशीच कढी नित्य जेवणी, जाऊ दे काळ असा सुग्रास भोजनी. सुगरणीस या आयुष्य दीर्घ लाभू दे, जेवणातली कढी अशीच असू दे, अशीच असू दे. कवी जयंत भावे, ठाणे. मोबाईल क्रमांक eight one zero eight three nine four seven four two.